मंडळी नमस्कार. आपण आहोत आज सातारा जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत फलटण तालुक्यातील फलटण शहराला लागून असणाऱ्या कोळकी गावामध्ये. हे खरं तर कोळकी गाव आणि हे कोळकी जिल्हा परिषदचा गट फलटण शहरापासून सुरू होतो आहे आणि अगदी जवळ असणारा हे कोळकी गट आणि कोळकी गावात आज काही भाजपच्या काही कार्यकर्त्या प्रचारासाठी एकत्र आलेले आहेत. त्यांचा प्रचार चालू आहे. आपल्याला जाणून घ्यायचं आहे की काय परिस्थिती आहे, काय वातावरण आहे जिल्हा परिषदच्या रणधुमाळीच्या या अनुषंगाने आपण चर्चा करूया त्यांच्याशी आणि विचारूया की काय परिस्थिती चालू आहे, कसा रणसंग्राम होणार आहे. भाजपा राष्ट्रवादीकडून येथे उभ्या असणाऱ्या उमेदवारांच्या प्रचारासाठी असणाऱ्या ह्या महिला कार्यकर्त्या. ताई नमस्कार, आपली ओळख द्या.
नमस्ते. मी सौ रेश्मा संजय देशमुख, कोळकी माजी सरपंच, विद्यमान सदस्य.
आत्ता कोळकीच्या आहात.
हा, आता चालू कोळकीला विद्यमान सदस्य आहे.
बरं, कोळकी गटामध्ये आता हा जो जिल्हा परिषदचा रणसंग्राम बैठक हे जी चालू आहे, निवडणूक चालू आहे, तर आपण प्रचार करत आहात, तर आपला काय मुद्दा आहे भाजपा राष्ट्रवादीचा प्रचाराचा?
नमस्कार, सुस्वागतम. आमचे सर्वांचे लाडके माढा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमचे सर्वांचे लाडके आमदार सचिनदादा पाटील, या ठिकाणी आमचे शमशेरदादा असतील, आमच्या जिजामाला वहिनी असतील आणि सातारा जिल्हा परिषदेतून कोळकी गटाचे उमेदवार जयकुमारदादा शिंदे असतील, फलटण पंचायत समिती गणाचे उमेदवार विकासभैया नाळे असतील, त्यांच्यासाठी आम्ही आता प्रचार दौरे सुरू केलेले आहेत.
थोडं मोठ्यानं बोला.
तर आम्ही प्रचारात फिरत असताना आम्ही आता जवळजवळ कोळकी गणातील सात आठ गावं केलेली आहेत. त्यामध्ये आम्ही सोनवडी केलं, बोडकेवाडी केलं, नंतर धुमाळवाडी केलं, म भाडळी खुर्द, भाडळी बुद्रुक केलं, गिरवी केलं आणि आता सध्या आमचा कोळकीत प्रचार चालू आहे. पण सगळीकडे कमळाचीच रणधुमाळी आहे, कारण लोकांना विश्वास आहे की गेले तीस वर्ष आपला फलटण तालुका विकासापासून वंचित आहे आणि आता रणजितदादांच्या पाठीमागे सर्वजण उभे आहेत. कारण रणजितदादांनी हां हां
तुम्ही आता हे सांगताय सगळं पाठीमागे उभे आहेत, तुम्ही म्हणता आम्ही एवढी गावं फिरून आलो, मग विकासापासून वंचित आहे असं तुम्हाला निदर्शनास आलं.
बर हा निदर्शनास आलं, कारण ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो, कारण प्रथमतः माणसाला काय असते, पाण्याची गरज असते.
काय काय विकास दिसला तुम्हाला, काय दिसलं तुम्हाला त्या गावात?
दुसरा मुद्दा काय असतो, रस्त्याचा असतो. तिसरा काय असतो, शेतकऱ्यांसाठी वीजचा प्रश्न असतो. तर लोकांच्या ह्या मूलभूतच गरजा नाहीत, तर इतर तर कामे ब खूप असतात गावामध्ये. बंदिस्त गटारे लोकांना लागत असतात, वेळोवेळी वीज लागत असते, बसचे प्रश्न असतात, असे अनेक प्रश्न गावामध्ये खूप प्रमाणात भेडसावत आहेत. आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की आता रणजितदादांचं नेतृत्व आणि आमदार साहेब आता गेले चौदा महिने कार्यरत आहेत, तेव्हापासून विकासाला सुरुवात झालेली आहे.
तर रणजितदादांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहिलो तर आमचा विकास हा निश्चित आहे असं आम्हाला प्रचारात जाणवलं.
आपल्याला एक प्रश्न विचारावा वाटतो की तुम्ही मागील विद्यमान सरपंच होता कोळकी या गावचे, कोणत्या गटातून होता?
हो, हा, राजे गटातून होते मी.
राजे गटातून.
हो, हां, आता मी भाजपमधून आहे, रणजितदादा गटातून आहे.
आता विद्यमान सदस्य आहात, कोणत्या गटातून आहात? बर, मागे तुम्ही मागे तुम्ही विद्यमान सरपंच राजे गटातून होता, आता विद्यमान सदस्य तुम्ही कोळकी गटातून ग्रामपंचायतीमध्ये आहात, तर आपण ह्या राजे गटातून इकडे का आलात, ह्याचं काही कारण?
याचं कारण सांगायचं म्हटलं तर काय होतं, माझं त्या ठिकाणी पण काम चांगलं होतं, पण आमच्या कोळकी आता फलटण तालुक्यातून तुम्हाला माहीत आहे सर्वात मोठी ग्रामपंचायत तर कोळकीची ग्रामपंचायत आहे.
हो हो
फलटण शहरालगत कोळकी गाव आहे, त्यामुळे कोळकीची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, भेडसावत आहे. आणि कोळकीतील समस्या सोडवण्यासाठी आम्हाला वाटत होतं की ही कोळकी ग्रामपंचायत न राहता नगरपंचायत व्हावी. आणि आम्ही जेव्हा रणजितदादांना भेटायला गेलो की कारण रणजितदादा बरोबर आपण आज बघतोय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ असतील किंवा दादांबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ जे बहिणींच्या पाठीमागे आहेत, हे दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. आणि आमच्या कोळकीमध्ये जो प्रश्न पाण्याचा भेडसावत आहे, मुख्य समस्या की दोन दिवसांनी पाणी आमच्या कोळकीमध्ये येतं, तर दादांनी आम्हाला शब्द दिला की आपण इकडे आला तर आम्ही कोळकीची नगरपंचायत करू आणि तुमचा पाण्याचा आणि रस्त्याचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवू.
हां.
आम्ही फक्त विकासासाठी राजे गटातून रणजितदादा गटामध्ये आलेलो आहे.
मग आता कोळकी गावासाठी तुम्हाला कोणता विकास अपेक्षित आहे?
आता कोळकी गावासाठी तर आमचा पाण्याचा टँक आहेच, पण आम्हाला काय होतंय की दोन दिवसांनी पाणी येतंय.
हां,
तर रणजितदादांनी आता आमच्या पाण्यासाठी रणजितदादा एक असं प्लॅनिंग करणार आहेत की कोळकी गावाला दररोज मुबलक पाणी होईल आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे रस्ते म्हणजे अंतर्गत रस्ते आहेत किंवा ज्या काही ठिकाणी गटरांचा वगैरे प्रश्न आहे तो रणजितदादा पूर्णपणे सोडवणार आहे.
बरं, आता हे कोळकी गावचं झालं, किती मतदान, किती लोकसंख्या आहे कोळकी गावची तुमच्या?
कोळकी गावची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे आठ हजार चोपन्न आहे.
मतदान किती आहे आपल्या गावात?
मतदान आठ हजार चोपन्न आहे.
आठ हजार चौपन्न.
हां, कोळकीमध्ये जास्त लोक लोकसंख्या राहते, परंतु मतदान आठ हजार चोपन्न आहे. तसं पाहिलं तर कोळकीमध्ये वीस हजार ते पंचवीस हजार लोकसंख्या आता राहत आहे, पण काही लोकांची गावं म्हणजे मतदान आपापल्या गावामध्ये आहे.
अजून एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा, पण पाठीमागून येतो. मावशी, तुम्ही काय सांगाल, जुन्या जाणत्या आहात, काय वाटतं आता या जिल्हा परिषद गटात?
आता माझं नाव सौ लक्ष्मी रणजितसिंह निंबाळकर, कोळकीमध्येच राहायला आहे.
हा,
तिथे काय आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम जास्त आहे.
किती वर्ष कोळकीत राहतात?
मी आता दोन हजार पंचवीस वर्ष तरी झाले.
मग रस्ते कसे आहेत अजून? आहेत तसे आहेत का काही झाले?
नाही, मुलगा सदस्य झाला तेव्हा त्याने अ, इथे मातीच होती तर थोडेफार अ, विकास केलेला आहे, पण अ, नंतर काही झाला नाही. आता मी पण ग्रामपंचायत सदस्यच आहे कोळकी.
आता सदस्य आहात आपण.
हो हो.
हा, मग आता सदस्य तुम्ही दोघी सदस्य आहात, मग तरी सुद्धा हा विकास का मागे ठेवता तुम्ही?
हां. आता आम्ही ग्रामपंचायतीला मीटिंगमध्ये सारखं सांगतच असतो ना.
हा, मग तरी होत का नाही? कारण काय?
नाही, काही वेळेस अ, नुसतं ऐकून घ्यायचं आणि प करायचं नाही असं होतं.
कोण असं करतं?
आता काय अ, ग्रामपंचायतीचेच लोक कोणतरी असणार, सरपंच म्हणा कुठं असं.
म्हणजे ते विकासावर लक्ष देत नाहीत असं तुम्हाला म्हणायचंय.
नाही, थोडंसं लक्ष असतं, सगळं पूर्णपणे नसतं ना. विकास पाहिजे तसा झाला पाहिजे.
पाहिलं का मंडळी, पंच्याहत्तर वर्ष झाली देश स्वातंत्र्य होऊन, पण तरी सुद्धा विकसित होणाऱ्या अगदी तालुक्याच्या फलटण तालुक्याच्या बाजूला असणारं एक उपनगरच आहे कोळकी, पण तिथेही अजून असा दुर्लक्षित विकास दिसून येतोय.
हां.
निवडणुका आल्यानंतर सर्वजण विकासावर बोलतात, परंतु परत पूर्ती होत नाही. हे फलटण तालुक्यातलं चित्र तर फार मोठं आहे. त्याच्या त्यामुळे आता ह्या विद्यमान सदस्य आहेत, दोघी सदस्य आहेत ना,
हो.
हो, चालू सदस्य.
त्या सुद्धा व्यथा मांडतायत. जर लोकप्रतिनिधींना व्यथा मांडावा लागत असतील तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. अजून आपण पुढच्या ताईकडे येऊया. ताई, तुमचं नाव काय?
स्वच्छता वगैरे पण नाही आता.
काय म्हटलं?
स्वच्छता पण नाही आता. इथे गणपती मंदिर आहे, आजूबाजूला स्वच्छता झाली पाहिजे ना. अक्षतनगरचं गार्डन आहे, तिथलेही स्वच्छता झाली पाहिजे.
स्वच्छतेचाही प्रश्न दिसून येतोय.
हो.
ताई पुढे या. काय नाव तुमचं?
अ, माझं नाव सौ कोमल वैभव नाळे.
हा, कोळकीच्या रहिवासी आहात.
मी कोळकी गावची अ, रहिवासी आहे.
तुम्ही किती वर्ष कोळकीत राहता?
सोळा वर्ष झाली.
बरं, काय दिसून येतंय तुम्हाला?
मला म्हणजे थोडक्यात मी माझ्या दोन वाक्यात माझं मत मांडते.
हा,
तर अ, आम्हाला एसीत बसून काम करणारा नेता नकोय, तर आम्हाला आमच्यासोबत आणि आमच्यासाठी काम करणारा नेता हवा आहे.
तुमच्यासोबत काम एसी मधले नेते नको आहेत.
नकोय.
मग आता ग्रामपंचायत कोळकी तुमची अस्तित्वात आहे, ती करते ना का एवढ्या मोठ्या उपनगर काही चालू आहे की नाही विकास?
विकास अ, बघितला तर काहीच नाही.
हा,
आम्हाला सध्या म्हणजे महिलांसाठी जर अ, बघायचं म्हटलं तर अ, आम्हाला म्हणजे शाळेत अ, मुलं न्यायला आणायला वगैरे गाडीवर यायचं जायचं म्हटलं तर पावसाळ्यात तर आमच्या रोडची अशी दुरावस्था आहे की आम्ही बऱ्याच जणी असं रोडवरती घसरून वगैरे पडलेलो आहे.
कुठल्या अंतर्गत रस्त्याच्या?
अंतर्गत रस्ते ते मुरमाची वगैरे कामं करून देतो म्हटले, पण त्यांनी अक्षरशः लाल माती रोडवरती टाकलेली. आम्ही सटासट बरेच वेळा घसरून पडलेलो आहोत. तर आमची अपेक्षा एवढीच आहे की अ, जे काही आत्ता म्हणजे आम्ही अ, विकासाचं जे अ, दृश्य बघायचं म्हणतोय तर ते लवकरच अ, ह्या सदस्यांच्या मार्फत म्हणजे जिल्हा परिषद गटातून अ, जयकुमार शिंदे सर आणि अ, पंचायत समिती गणातून विकास अशोकराव नाळे यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या विकासाची दिशा बघतोय. तर अ,
म्हणजे विकासासाठी विकास उभा आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
या हो, येस, या नक्कीच नक्की करणार, नक्की.
पण तो विकास विकास आणेल का? का विकासच राहील?
नाही, विकास विकासच करणार,
आणि त्या विकासाच्या जोडीला जयकुमार आहे ते जय करतील का?
नक्की करणार, आमचा विश्वास आहे.
हा, नक्की.
येस.
मावशी काय सांगा? मावशी बोलत नाही तुम्ही, तुमच्या समस्या मिटल्यात. तुम्हाला काय सांगायचं मावशी?
आपल्या माजी सरपंच आहेत खरं तर, यांना आता एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलंय. तर आपण थोडंसं आणखी एक त्यांच्याकडून एक गोष्ट अशी जाणून घेऊया की ताई, तुम्ही एवढ्या गावात फिरला, मगाचा प्रश्न आपला अपुरा राहिला, तर त्या गावामध्ये सुद्धा असं काही तुम्हाला जाणं, ही छोटी खेडेगाव आहेत आजूबाजू, ते बाजारहाटासाठी कोळकीतच येतात, तुम्हाला काय प्रकर्षानं जाणवलं त्या खेडेगावामध्ये?
हो, आता आम्ही प्रत्येक गावात गेलो. आम्ही आता कसं असतं, गावात एखाद्या कुटुंबात गेलो तिथं तरुण मंडळी त्यांना माहीत असतं की बाबा कोण काम करतंय आणि कोण नाही. पण आम्ही काय केलं की आजी आजोबांपाशी गेलो आणि तिथं आम्हाला पाहायचं होतं की खरंच ह्या लोकांच्या मनात काय आहे. आम्ही फक्त पॉम्पलेट त्यांच्या समोर धरलं आणि त्यांना म्हटलं की आपण कुणाला मत देणार आहे. ठामपणे त्यांनी सांगितलं की आज आम्ही कमळालाच मत देणार आहे. का देणार आहे? तर त्या आमचे देवाभाऊ आहेत ना, त्या आजोबाजींनी सांगितलं आमच्या घरात ज्या महिला आहेत ना, आम्हाला दीड हजार रुपये त्यांच्याकडून ladaki bahin योजनेतून मिळत आहेत. त्याच्यामुळं आम्ही काय करणार आहे, आम्हाला आता साठ वर्षाच्या पुढं वयोश्री योजना मिळते. आमच्या रणजितदादांनी एवढा विकास केलेला आहे, आमच्या घरातली मुलं सारखी रणजितदादांचं नाव घेतात की हा तालुका आहे ना, फलटण तालुका सुजलाम सुफलाम केलाय, शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवले दादांनी आणि रस्त्यांसाठी कितीतरी कोटींचा निधी दादांनी या ठिकाणी आणलेला आहे. आपल्या फलटण तालुक्यासाठी आर टी ओ ऑफिस नव्हतं, ते आर टी ओ ऑफिस दादांनी आणलं.
आता हे झालं सगळं, पण ह्या कोळकी जो गट आहे या गटामध्ये तुमचे दोन उमेदवार आहेत, हा दोघेही पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत, एक पंचायत समितीसाठी, जिल्हा परिषदेसाठी.
हां हां हां
तर आता या गटामध्ये आणि या पंचायत समिती गणामध्ये तो जो तुम्हाला काय प्रतिसाद किंवा तुम्हाला जे काही लोकांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांच्या भावना तुम्हाला समजल्या असतात, तुम्ही प्रचारासाठी फिरताय, तर असा कोणता विकास तुम्हाला दुर्लक्षित वाटतो ते सांगा.
हां आता आता तुम्हाला सांगू का की मेन प्रश्न पाण्याचा आणि रस्त्याचा जास्त भेडसावला आणि दुसरा गावाकडे म्हटलं तर लाईटचाच असतो. तर ती दादांनी आश्वासनं दिलेलीच आहेत की मी शेतकऱ्यांसाठी दिवसा लाईट आणेल. आणि आता आमचे कोळकी गटाचे उमेदवार जयकुमार दादा शिंदे हे फक्त तालुका किंवा जिल्ह्यापुरतेच नाहीत, तर त्यांची ओळख मंत्रालयापर्यंत आहे. विकास भैया नाळे हे उपसरपंच होते कोळकी ग्रामपंचायतला. चोवीस तास हे दोघे पण उमेदवार लोकांच्या सेवेसाठी सुखदुःखात उपलब्ध असणारे हे उमेदवार आहेत. त्यामुळे लोकांना असं वाटतं की हे आमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहेत, आमच्या सर्व समस्या हे सोडवणार, हे आमच्या काही समस्या असतील ते रणजित दादापर्यंत हे पोहोचवणार आणि आम्ही सर्व समस्यातून मुक्त होणार, असा गावातील लोकांचा ह्या दोघांवर ठाम विश्वास आहे.
कोळकीतला.
कोळकीतला आणि इतर गावातील सदस्यांचा पण.
बरं, हे ठीक झालं.
हम्म.
आता हे तुम्ही तुमच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सांगत आहात तुमचे उमेदवार विजयी होण्यासाठी, पण निवडणुका आल्यानंतर सर्वजणच आपापला उमेदवार कसा श्रेष्ठ हे सांगतात, पण तुम्ही एक लोकप्रतिनिधी पाच वर्ष हा कोळकी गावचा सरपंच म्हणून तुम्ही कारभार पाहिलेला आहे, सदस्य तुम्ही पण काकी आहात, बरोबर, पण निवडणूक झाल्यानंतर त्याच्यावर दुर्लक्ष होईल का?
ठीक.
अजिबात दुर्लक्ष होणार नाही.
तुम्ही ग्वाही देताय सर्वांना, हे लक्षात ठेवा.
हा मी ग्वाही देते सर्वांना की अजिबात आमचं दुर्लक्ष होणार नाही, कारण आमचे हे दोन उमेदवार आहेत ना, हे आता तुम्ही म्हणता जयकुमार शिंदे आणि विकास नाळे ह्यांच्या नावातच जय, म्हणजे हिथंच आमचा बऱ्यापैकी जय झालेला आहे आणि विकास भाईंच्या नावातच विकास आहे, म्हणजे शंभर टक्के विकास होणार.
मग जयचा विकास होईल का विकासाचा जय होईल ते सांगा.
अगोदर आमचा जय होणार, आम्ही अगोदर गुलाल अंगाव घेणार आणि हे जय आणि विकास दोन्ही मिळून सर्व गावांचा म्हणजे फलटण तालुक्याचाच हे विकास करणार.
हा हा पुढील पाच वर्ष
आणि रणजितदादांची यांना भरपूर साथ आहे, आमदार दा आमदार सचिन पाटलांची साथ आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे रणजितदादा प्रत्येक भाषणात सांगतात की जयाभाऊ गोरे आणि रणजितदादा हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि आपण प्रत्यक्ष बघताच आहात की महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ ज्याच्या पाठीशी असतील तिथं, कारण केंद्रात कमळ आहे, राज्यात कमळ आहे, जिल्ह्यात कमळ.
तालुका. ताई, भाजपा राष्ट्रवादीची युती आहे, तर राष्ट्रवादीची तुम्हाला खंबीर साथ आहे या ह्याच्यामध्ये मतदारसंघ तालुक्यामध्ये?
हो, तालुक्यामध्ये काय झालंय, भाजप आणि राष्ट्रवादीची युती आहे हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. पण आपले आदरणीय अजितदादा पवार, मला त्यांचं नाव घेतलं तरी माझ्या डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा येतो आहे. मी आमच्या महिलांच्या वतीने पहिल्यांदा आदरणीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते, कारण दादांसारखा नेता कोणीच नाही. आज दादांचं काम एवढं आहे की मी तुम्हाला सांगते की आज शेतकऱ्याचा मुलगा सचिनदादा पाटील यांना अजितदादांनी आमदार केलं. अजितदादांमध्ये एवढी ताकद होती की आज राजे गटाची सत्ता आपण बघतोय. गेली तीस वर्ष आहे, तीस वर्ष झालं राजे गटाचाच आमदार होता, परंतु अजितदादांनी पहिल्यांदाच सचिनदादा पाटील या शेतकऱ्याच्या मुलाला उभं केलं आणि त्या मुलाला निवडून आणण्याची अजितदादांमध्ये ताकद होती. अजितदादांनी आज आमच्या एस टी स्टँडसाठी अठरा कोटी रुपयाचा निधी दिला होता आणि रणजितदादांना शब्द दिला होता की बारामती जशी मी बनवली आहे दादा, आपल्या दोघांच्या साथीने रणजितदादांनी अजितदादांना सांगितलं होतं की दादा तुम्ही मला साथ द्या, मी फलटणची बारामती केल्याशिवाय राहणार नाही. आज अजितदादा गेले, आज आमच्या अजितदादांचं नाव घेतलं तरी आमच्या डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा येतो, कारण अजितदादांच्या साथीने आमचं फलटण हे बारामती शहर एक रोल मॉडेल सिटी झाले असते. मला खूप दुःख होतं अजितदादांचं नाव घेतलं तर.
मावशी, आपण सदस्य आहात विद्यमान, आता आहात का?
आहे की.
आहे. मग आता या ताई बोलल्या आणि सगळं आपल्याला तुमच्याला असं काय वाटतं तुम्हाला की अजून महिलांसाठी काय असावं, ज्येष्ठ नागरिकांना या कोळकी गावात, कोळकी गणामध्ये, खेडेगावामध्ये कोणते प्रश्न म्हणजे आहेत त्यांचे असं तुम्हाला वाटतं?
आता हे कोळकी गावात तरी स्वच्छता वगैरे व्हायला पाहिजे, परत तसे रस्ते पण व्हायला पाहिजे. आणखी पाण्याची समस्या तर आहे, आरोग्याची आहे, आरोग्य चांगलं आहे, म्हणजे लो बायकांचं.
आरोग्य विभाग चांगलं करत आहे, कारण मी अंगणवाडी शाळेत वगैरे तिकडे जाते ना, तिथली मुलं पण चांगली हे करतात. म्हणजे सा.
म्हणजे स्वच्छतेचाही प्रश्न एक दिसतो या गावामध्ये आणि शहर तसं हे उपनगरच आहे ग्रामीण भागात असेल तरी. तर अशा काही गोष्टीसाठी हे लोक आता प्रचार करतात आपल्या उमेदवाराचा. आपण भविष्यात पाहूया की यांना आता जनता कशी जनता जनार्दन साथ देते. एकतर भाजपा राष्ट्रवादीचा विधानसभेपासून ज विजयाचा गुलाल चालू आहे, नगरपालिका झाली, आता पंचायत समिती जिल्हा परिषद आलेली आहे. शिवसेनेच्या माध्यमातून राजेगटही उभा आहे, भाजपा राष्ट्रवादीचा खासदार गट उभा आहे आणि आता परत एकदा ग्रामीण भागातून सत्तेचा गुलाल कोणाचा हे आपल्याला साथ. ताई, अजून एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. तुम्ही भाजपा म्हणता, राष्ट्रवादी तुमच्या जोडीला नाहीये का इथे?
हा, राष्ट्रवादी पण आमच्या जोडीला आहे.
हां
भाजप आणि राष्ट्रयुतीची राष्ट्रवादीची महायुतीच आहे, आपणाला माहीत आहे.
हां
आज आप आमचे आमदार राष्ट्रवादी अजितदादा गटातूनच निवडून आलेले आहेत, तर आमची आणि राष्ट्रवादीची महायुतीच आहे, त्याचा काही विषयच नाही.
हां विषयच नाही.
नाही.
मग आता राष्ट्रवादीतूनही तुम्हाला तुमच्या जोडीला ताकद आहे हा याची ह्याच्यामध्ये. मग आता एकत्रित निवडणूक तुम्ही लढवताय, पण महायुतीतलाच राज्यात सत्ता असणारा एक पक्ष आहे शिवसेना, तो मात्र तुमच्या समोर आज आव्हान उभं टाकून उभा आहे, बरोबर? तर आता तुम्हाला काय वाटतं, शिवसेना राजे गट, आता तुम्ही तुमच्या भाजपच्या आहात म्हणून सांगेल, जनरली तुम्हाला काय विकासाचा फरक कुठे दिसला का?
हा, फरक तर दिसलाच.
कारण तुम्ही दोन्ही गटाकडे होता म्हणून तुम्हाला मला विचारायचा प्रश्न वाटतो.
नाही, फरक तर वाटतोच आहे, कारण मी तिकडंही काम केलं आहे आणि तिकडच्यापेक्षा मला इकडं भाजपमध्ये आल्यापासून असं जाणवतं आहे की दादांचं चौफेर लक्ष असतं आणि कुठल्या गावात कुठलं विकास काम केलं पाहिजे याच्यावर दादांचं खूप लक्ष असतं.
कोळकी गावासाठी तुम्ही आता तुम्ही मतदारांना काय सांगाल, या गावासाठी तुम्ही कोणता वेगळा विकासाचा अजेंडा द्याल?
मी एकतर सांगते तुम्हाला की जे अंतर्गत रस्ते आपले आहेत की पहिला प्रश्न रस्त्याचाच आहे. आज कोमलताईंनीही सांगितलं आहे की किती वेळा गाड्या स्लिप होतात, किती वेळा गाड्या पडतात. आम्ही जे काही रस्ते असतील ते पहिल्यांदा घेऊ आणि दुसरा प्रश्न म्हणजे पाण्याचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न सोडवू. आता आपल्याकडं नाना नानी पार्कच आहे, तरी महिलांसाठी आम्हाला एक अशी जिम बनवायची आहे की त्या ठिकाणी महिलांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही योगा शिबिरं भरवू, महिलांसाठी काय मार्गदर्शन शिबिरं असतील ते आपण करू. आता दादांच्या माध्यमातून नाईक बो नाईक नाईक बोमवाडी येथे एम I D C होतच आहे, त्या ठिकाणी युवकांना तर रोजगार मिळणारच आहे, त्याबरोबर महिलांनाही रोजगार मिळणार आहे.
नाही बाबा,
आम्ही कोळकीमध्ये जास्तीत जास्त महिला महिलांचे खूप बचत गट आहेत, त्या बचत गटासाठी सुद्धा चांगल्या प्रकारचं दादांकडून दादांच्या सहकार्याने आमच्या महिलांसाठी एक प्रशस्त असं हॉल वगैरे बांधू, त्या ठिकाणी महिला येऊन आपले काही प्रश्न असतील ते मांडू शकतील. आम्ही इत्यादी आमच्याबरोबर बाळासाहेब काशीद भैया व सुनीता वहिनी ही आमच्याबरोबर खंबीरपणे आमचा भाजपचा प्रचार करत होते. आज त्यांना एवढा विश्वास होता की जयकुमार दादा शिंदे असतील, विकास भैया नाळे असतील, प्रचारात ते आम्हाला सतत सांगायचे की येत्या नऊ तारखेला गुलाल हा आपलाच असणार आहे.
आज ते स्वर्गवासी झाले.
दोघंही.
त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी येत्या नऊ तारखेला जयकुमार दादा आणि विकासभाई नाळे यांच्या अंगावर गुलालच टाकणार आहे आणि त्यांची इच्छा पूर्ण करणार आहे. कारण बाळासाहेब काशीद आणि वहिनी ह्या रणजितदादांच्या एवढ्या कट्टर कार्यकर्त्या होते की मी ते शब्दात सांगूच शकणार नाही आणि त्यांचा प्रचार आमच्याबरोबर चालू होता. त्यांची ही शेवटची इच्छा येत्या नऊ तारखेला आम्ही या दोघांच्या अंगावर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.